लोणंद येथील बुद्धविहारमध्ये कालकथित नवीन दयाभाऊ खरात यांचा द्वितीय स्मृती दिन संपन्न. या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते गौतम बुद्धांना अभिवादन करून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. व्यासपीठावर नगराध्यक्षा मधुमती सागर गालिंदे, उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, ज्येष्ठ नेते मिलिंददादा पाटील, लोणंद शहर महिला आघाडीच्या प्रणाली खरात, लोणंद मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके, नगरसेवक सागर शेळके पाटील, रमेश कर्णवर, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, इक्बाल बागवान, ॲडव्होकेट सरफराज बागवान, प्राचार्य जयकुमार खरात, डॉक्टर विलास खरात इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रम प्रसंगी शालेय विद्यार्थ्यांना टी शर्टचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी नगराध्यक्ष मधुमती गालिंदे तसेच सभापती सुनील शेळके पाटील, युवा नेते हर्षवर्धन शेळके पाटील, ज्येष्ठ नेते लक्ष्मण तात्या शेळके पाटील, सागर शेळके, युवा नेते राहुल घाडगे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना नवीन खरात यांच्या अचानक जाण्यानं त्यांच्याबद्दल हळहळ व्यक्त करण्यात आली. त्यांचा स्मृती चिरंतन राहावी म्हणून गेली दोन वर्ष लोणंद येथील गणेश मंदिरामध्ये प्रत्येक गुरुवारी मोफत नेत्र तपासणी शिबिर भरवले जाते. आतापर्यंत तीन हजार महिला व पुरुषांनी या नेत्र शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी नगरसेवक हनुमंत शेळके पाटील, बबनराव शेळके, मनोज कांबळे, ढगेश गालिंदे, नगरसेवक भरत बोडरे, संदीप शेळके पाटील, राजाभाऊ खरात, पत्रकार बाळ लोणंदकर, रमेश धायगुडे, शशिकांत खरात तसेच नवीनचे मित्रपरिवार व लोणंदमधील खरात परिवार तसेच लोणंद येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन ॲडव्होकेट हेमंत खरात यांनी केले. आभार प्राचार्य जयकुमार खरात यांनी मानले. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
आपल्यातून निघून गेलेला सहकारी कैलासवासी कालकथित नवीन दयाकाका खरात याची दुसरी पुण्यतिथी आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सर्वप्रथम लोकशाहीर, समाजसुधारक, लेखक, लोककवी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्त आपणा सर्वांच्या वतीनं त्यांच्या पवित्र स्मृतीस मी आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या नवीनला अभिवादन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या वाई विधानसभेचे नेते, ज्येष्ठ नेते आदरणीय मिलिंददादा पाटील, त्याचबरोबर लोणंद नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती मधुमतीताई पलंगे, उपनगराध्यक्ष गणेबाई कच्ची, लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील सर, लोणंद नगरीचे माजी उपनगराध्यक्ष आदरणीय लक्ष्मण तात्या, त्याचबरोबर आमचे सहकारी आणि भारतीय जनता पार्टीचे युवा नेते राहुल अण्णा घाडगे, त्याचबरोबर लोणंद नगरपंचायतीचे नगरसेवक सागर शेळके पाटील, संदीप शेळके, भरत शेठ बोडरे, ज्येष्ठ मार्गदर्शक इक्बालभाई बागवान, रमेश अण्णा कर्णवर, लोणंद लोणंदचे शिवसेना शहर प्रमुख सुनील यादव आणि सर्व सन्माननीय मंचावरील सहकारी आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनी, खरं तर नवीनला आज आपल्यातून दोन वर्ष पूर्ण झाली हे किंबहुना खरं वाटत नाही, कारण त्याच्या वडिलांनी म्हणजेच दयाकाका खरात यांनी गेल्या दोन वर्षामध्ये जेवढे लोककल्याणकारी कार्यक्रम आयोजित केले त्यातून आपल्याला हे जाणवतं की तो काल परवा आपल्यातून निघून गेलेला आहे. त्याच्या स्मरणार्थ मगाशी सांगितलं होतं की डोळ्यांचा तपासण्याचा कॅम्प असेल.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.